रानडुकरांचा हैदोस, थेरगावच्या ऊस शेतीचं मोठं नुकसान, आमदार सदाभाऊ खोत यांनी अधिवेशनात उपस्थित केला मुद्दा. कोल्हापूर जिल्ह्यातील थेरगाव तालुका शाहूवाडी येथील ऊस शेतीचं रानडुकरांनी मोठ्या प्रमाणावर नुकसान केल्याची गंभीर बाब समोर आली आहे. या पार्श्वभूमीवर रयत क्रांती संघटनेनं वन विभागाकडे निवेदन देत तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. तसेच झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून शेतकऱ्यांना आर्थिक भरपाई द्यावी अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. थेरगाव येथील अनेक शेतकऱ्यांचं ऊस पीक रानडुकरांनी उद्ध्वस्त केलं असून ही शेतीच त्यांच्या मुख्य उदरनिर्वाहाचा स्रोत आहे. जंगली प्राण्यांकडून वारंवार होणाऱ्या नुकसानीमुळे शेतकरी हतबल झाले असून त्यांच्यासमोर आर्थिक संकट उभं ठाकलंय. या संदर्भात आमदार सदाभाऊ खोत यांनी सध्या सुरू असलेल्या महाराष्ट्राच्या पावसाळी अधिवेशनात विशेष उल्लेखाद्वारे हा मुद्दा सभागृहात उपस्थित केला. त्यांनी वन विभागाने तात्काळ योग्य ती कारवाई करून रानडुकरांचा बंदोबस्त करावा अशी जोरदार मागणी सरकारकडे केली आहे. शेतकऱ्यांच्या सुरक्षेसाठी आणि शेती पिकांचं संरक्षण करण्यासाठी शासनानं तातडीनं हस्तक्षेप करून उपाययोजना कराव्यात अशी मागणी गावकऱ्यांकडून होते आहे. विशाल क्रांती वृत्तसेवा, मुंबई.